चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि आज माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या ठिकाणावर मी अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज चौदा आणि पंधरा म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, सोलापूर जिल्ह्यात आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्वदूर पडणार नाही, पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार? तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार, तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठा पावसाचं वातावरण नाही, असाच भाग बदलत बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं तर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हा पाऊस राहणार आहे. शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस, मग ते वाहुनी वडे नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्व विदर्भ झालं, पश्चिम विदर्भ झालं, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्वदूर असं वडे नाले वाहतील तसा पाऊस नाही. फक्त आज मात्र चौदा आणि पंधरा जुलैच्या दरम्यान मात्र दुपारी तीनच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडायला दिसेल. भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल, कुठं पडेल कुठं नाही, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सध्या तरी मोठा नाही, पण राज्यात मात्र चौदा पंधरा आज बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. राज्यात नंतर काय होणार आहे, अठराच्या नंतर परत एकदा वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे. अठराच्या नंतर काय होणार आहे, मग हे नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, अक्कलकोट, सोलापूर, उदगीर, निलंगा ह्या ह्या शेतकऱ्याचं काय झालं, पाऊस नसल्यामुळे त्यांचे सोयाबीन थोडं सुकत येतं. त्यांना सांगू शकतो की अठराच्या नंतर तुमचं नांदेड झालं, धर्माबाद झालं, बिलोली झालं, नायगाव, त्याच्यानंतर इकडं इकडं त्याच्यानंतर जळकोट, जळकोट, त्याच्यानंतर अक्कलकोट ह्या भागामध्ये मग अठरा एकोणीस पासून जरा चांगलं तुमच्याकडं पाऊस पडणार आहे. कारण की काय होणार आहे, अठराच्या नंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक तिकडे पाऊस पडत राहिल्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या सीमालगत ह्या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या शेता त्या बॉर्डरच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र बावीस तारखेच्या नंतर परत आता वातावरण मध्ये असं वाढत, बावीस जुलैच्या नंतर चांगलं वातावरण वाढत जाईल. मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलैला मात्र काय होईल, म्हणजे राज्यात सर्वदूर मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लागतो. म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जुलैच्या नंतर जूनच्या जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. आणि तुम्हाला एक सांगतो, हे जे अंदाज देत आहे हे नेमकं माझ्या शेतामध्ये, आणि हे आम्ही धूप कापूस लावलेला या ठिकाणी हे अंतर तीन बाय एक केलेलं आहे. आणि हे तीन बाय एक केल्याच्या नंतर त्याला एकदाच फक्त रेगाटीला खत दिलेला, परत खत दिलेला नाही. आणि पाळी चालू आहे. शेतकऱ्याला सांगू तिथं कापूस लय वाढू द्यायचा नाही, कापसाचं अंतर कमी करायचं, खर्च कमी करायचा. खर्च कमी केल्याच्या नंतर अं, कापसाला उतार चांगला येतो. तर पाहू शकता. आणि या ठिकाणी राज्यात आज बऱ्याच ना- म- आमच्या परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, अं, लातूर जिल्हा झालं, जालना जिल्हा, संभाजीनगर, नगर जिल्ह्याचा काही भाग, या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ज्यांना पडला त्यांना चांगलं होणार आहे, काही जणांना सोडून देखील देणार, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सध्या तरी म्हणजे वीस तारखेपर्यंत तर वीस जुलैपर्यंत तरी असा सर्वदूरचा पाऊस नाही, फक्त असा विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.